नमस्कार, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, तांदळाच्या पिठाचे पापड बनवून दाखवते. खूपच सोपे आणि खूपच छान पापड. दोन वाटे घ्यायचे आहे तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी घ्यायचा आहे मैदा. हा मैदा आहे, मैदा घ्यायचा आहे. याच्याने काय पापड चिटकत नाही हाताला, फाटत नाही, काय नाही. वाटी पिठाला चार वाटी पाणी टाकायचं आहे. एकदम छान होतात बघा हे पापड. आता ही चौथी वाटी, चार वाटी ठेवले पाणी आणि एक चमचा पापड खारा, छोटा चमचा आहे माझ्याकडं. आणि आता ह्या चमच्याने दोन फुल चमचे मीठ टाकायचं आहे. एक वाटीला एक वाटी पिठाला दोन वाटी पीठ पाणी टाकायचं आहे आणि एक चमचा फुल भरून मीठ टाकायचं आहे. आणि आता पाण्यावर झाकण ठेवून आणि उकळी काढून घ्यायची. चला आता पाणी उकळलेलं आहे, आता टाकूया तांद हे तांदळाचं पीठ. हे बघा, दोन वाटे पीठ टाकायचं आणि आता थोडासाच मैदा घ्यायचा आहे. बघा, आता एवढा मैदा टाकायचा आहे आणि आता लाटण्याने मस्तपैकी शिजून घ्यायचं. आता काढून घ्यायचं आहे लगेच. चला आता काढून घेऊया आणि प्लास्टिकच्या पिशवीत टाकायचं आहे. सगळं पीठ काढून आणि पिशवीत भरून घेतलेलं आहे. आणि आता ह्या तांब्याने आपल्याला हे बघा, अशा प्रकारे मी घेतलंय सगळं हे करून. आता हे सगळं जमा करून घ्यायचं आहे आणि हाताने दोन्ही दोन्ही हाताने असं मळून घ्यायचं. हे बघा, मस्तपैकी छान मळून झालेलं आहे बघा. आता याला असे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत आणि आपण याला पुन्हा याला बॉईल करून घ्यायचं आहे. म्हणजे बिलकुल बी पा पापड आहे ना फाटत नाहीये. हे बघा, करून घेतले तसं. आता ही चाळणी आहे आळूवडे शिजवायची, त्याच्यात शिजून घेऊया. अगदी सोपे पापड आहेत हे बघा, कुणीही बनवू शकतं. चला आता याचं झाकण मी लावत नाहीये, इडलीचं हेच ठेवते झाकण, बॅग झाकण आहे, छान लवकर शिजून. आता पापडा टाकण्यासाठी मसाले दाखवते. तीळ तीळ आहे ही एक चमचा आणि हे मिरच्या होत्या माझ्याकडे, त्या सुकून आणि बारीक चुरून घेतलेल्या आहेत. हे मिरच हे टाकायचं आहे मिरचीचं कूट, एक चमच्याचा आकार आहे बघा तो. आणि आता ओवा टाकायचा आहे थोडीशा आणि आता थोडंसं जिरं घ्यायचं आहे. हे आपल्याला पीठ मळताना वरून टाकायचं आहे. हे पीठ मळताना टाकल्यावर का नाही आपल्याला एकदम पांढरा कलर भेटतोय पापडांमध्ये. आणि बघा माझे झालेले आहे तसे, ऑर्डर घेतलेले ना, तर ऑर्डरचे आहेत माझे हे. आणि छोटे छोटे पाहिजे होते त्यांना म्हणून छोटे छोटे बनवले, खूपच छान झालेत बघा. हे बघा, हे अर्धा किलोची ऑर्डर होती तर अर्धा किलो बनवलेले आहे आणि छोटे छोटेच बनवले. त्याला टाकल्यावर खूप मोठे होतात हे. चला आता शिजलं का नाही आपण पीठ बघूया.
त्या झाकणात हवा जात होती म्हणून मी हे तवा ठेवला पॅक झाकणाचा. झाला आता जास्ती नाही शिजवायचं याला, पाच मिनिट झाले ठेवून, अजून पाच मिनिटं ठेवूया, म्हणजे दहा मिनिटं शिजून घेऊया. चला दहा मिनिटं झालेले आहेत बघा, आता काढून घेऊया. याला तेल बिल काहीच नाही लावलेलं आहे, बिना ते तेलाचे पापड बनवत आहे मी. हे बघा सगळे घेतलं काढून, एक ठेवलेलं आहे, एक फिकं बनवत आहे. चला आता याला पण आपण तांब्याने रगडून आणि बारीक करून घेऊया. हो तुम्हाला एक सगळ्यांना एक सांगणं आहे, खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते हो, एका हातात मोबाईल घेऊन बनवत असते, टाकत असते मी रेसिपी, पण मला कुणी कमेंट पण करत नाही, लाईक पण येत नाही. चार तीन वर्ष पूर्ण झाले, चौथं चालू आहे. प्लीज जरा तुमचं एक कमेंट माझ्यासाठी खूप मोठं धन घेऊन येत आहे, म्हणून कमेंट पण करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा, लाईक करायला विसरत नका जाऊ. चला आता मी मळून घेते, मळून नाही घेत म्हणजे मी तांब्याने व्यवस्थित, हे बघा तांब्याने सगळं फोडून घ्याय घेतलंय. आता या हाताने असं याच्यातच मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चटके पण नाही लागत आणि व्यवस्थित मळल्या जात आहे. चला आता हाताने पण घेतलं हे करून, आता मसाले टाकून द्यायचे आहे. मसाले मिक्स करून घेतले, बस असं टाकत जायचं आणि मळत राहायचं, म्हणजे सगळीकडे लागतंय ते. हे बघा आता हे थोडा राहिलेला आहे, हा पण टाकून देते. थोडं थोडं टाकायचं आहे, मिक्स करत मळत राहायचं आहे. चला झालं आपलं मिक्स करून. आता थोडंसं पीठ काढून घेतलंय मी. आता याच्या बारीक बारीक लाट्या बनवून घेते. हे बघा करून घेतलेले आहे. आता हे पिठाच्या याच्यात जसे पाहिजे तसे आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि झाकून ठेवायचे. चला आता पेपरवर करायचं आहे. याला पण तेल नाही लावलेलं आहे बघा. आता ही एक लाटी याच्यावर ठेवायची आणि याच्यावर करायचं आहे बघा प्लास्टिकवर, बिना तेल तेल नाही लावलेलं आहे. आणि याच्यावर पुन्हा दुसरं प्लास्टिक घ्यायचं आहे आणि प्लेट घेतलेलं आहे, प्लेटने दाबायचं आहे, दोन्ही हाताने दाबायचं आहे. हे बघा ते प्लेट ठेवून आलेले मी. याला काढताना ना अलगद काढायचं आहे दोन्ही हाताने आणि इथं टाकायचं. पोलपाट असेल तुमच्याकडे चांगलं तर पोलपाट पण पोलपाटावर पण होतात. आणि काढताना ना थोडंसं इथं बोट लावायचं आणि काढायचं, कारण का तेल नाही लावलेलं आहे ना त्याच्यामुळे ते चिटकून राहतंय.
दोन्ही हाताने दाबला ना पटापट पटापट होतंय. मी एका हाताने दाखव दाखवते म्हणून. चला आता मी बनवून घेते, पण तुम्ही पण बनवा नक्की. आणि प्लीज हो सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला. हे बघा, एक गोळा ठेवला होता ना फिक्केवाले लहान पोरांसाठी, हे बनवून झालेत. ही बघा आली मध्ये मध्ये नात आता करायला. कर आता, कधीची दे ना आई, दे ना आई, दे ना आई चाललंय. कर ना कर ना. हा झाला झाला झाला, बघू. हा वा वा वा, छान झाला. हा कर. कधीचा कटकट कटकट लावलाय. गोळे संपले तर मला चला आता तिला देते आणि मी गोळे करायला घेते. हा कर कर कर. तुमच्या बी घरात करतात का असे नातवंड तुमचे? मध्ये मध्ये करा. ही पण आणि मुलीची नाती पण. ही आई करू दे ना, ती आजी दे ना, मी करते. आजी दे मी, आजी मी, आणि ही आई मी. हे बघा, याच्यात मैदा टाकला ना त्याच्यामुळे चिटकत नाही आहेत बरं का. तुम्ही बी हमखास टाका थोडासा तरी मैदा. झाले आता थोडेसे राहिलेले आहेत. एकदा करून बघा मस्त आहे की उन्हाळ्याचा वा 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 वा, खूप छान बनवलंय का धन्वी. वा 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 वा, बस कर आता, बस कर, झालं तुझं. हे काय बनवले ग तू? माझ्या नातीने बनवली बघा. सांगा कमेंट करून कसं. आता आपण फ्राय करून बघूया. पहिला हा फिक्कावाला, हा बघा किती मोठा झालाय, तळल्यावर किती मोठा होतो. हा बघा, हे बिना मसाल्याचे आवडला हा साधावाला. आणि तोडून दाखवायची अगदी सोपी पद्धत आहे बघा, एकदा नक्की करून बघा. आता अजून टाइम गेलेला नाहीये पापड बनवायचा. चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.